मुकेश काका तुम्ही सांगा. गलत आलाय. ए, दोन शब्द, दोन शब्द.
राम राम मंडळी, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या कोळी युट्यूब चॅनल Vighnesh Bhoir मध्ये. तर काहीच बरेच दिवस झाले ब्लॉग येत नव्हते आणि आता तुम्हाला एक खुश खबरी देतोय. आपण चाललोय अं, म्हणजे गणपतीपुळे, गणपतीपुळेला चाललोय काहीच पाच दिवस चाललोय आणि गावांचा आमचे ग्रुप आहे फालुदा ग्रुप, त्यांच्यासोबत मी चाललोय. ते बोलत होते की चल म्हणून, तर आपण निघतो त्यांच्यासोबत. तर काहीच फुल मजा येणार आहे आणि तुम्हाला पण मजा दाखवून मी आमची मजा म्हणजे गणपतीपुळे आता ना एवढी मजा होणार आहे ना, शप्पा सांगतो, फुल मजा येणार आहे. तर नक्की या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, फुल मजा येणार आहे. तर चला मी सध्या पाया वगैरे पाडून घेतो. आमची इकडे तिथे आहे माझा, तर पाया वगैरे पाडून घेतो, नंतर तुम्हाला भेटतो गावात जाऊ. तर चला आता पहिले पाया पाडून घेतो. चला. तर चला काहीच पाया वगैरे पाडून झालाय, आता डायरेक्ट भेटूया गावात. चला गावात भेटूया. तर चला मित्रांनो, आता गावात आले, तुम्हाला बोललो असं की तर बस आले, बससाठी थांबलो होतो आम्ही सगळं. आली बस गावात बिवात. तर हे बघा निघणार आहेत. तर अविनामे म्हणजे फालुदा ग्रुपचे मेंबर आहेत सगळं, तर त्यांच्या ड्रायव्हर आपण जाणार आहे. हे बघा अजून एक फालुदा मेंबर. <laughs> हा गणपती बोलेला. बसमध्ये तुम्हाला सगळ्यांची ओळख बिलख करून देईल कोण कोण आहे आमच्या सोबत ट्रिपला फालुदा ग्रुपवाले. तर मजा येणार आहे फुल, तर बघा ना आणि एन्जॉय सुद्धा करा. तुम्ही पण करा, आम्ही बी करू. सागर का तुम्ही येते काय भाई? सागर का बे म्हणजे टेन्शन नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो भाई, फुल कॉमेडी होणार आहे. आवरा तर नक्की आहे, फुल कॉमेडी होणार आहे फुल, कारण की असे मेंबर आहेत ना गाडी घरात सप्पा सांगतो, फुल कॉमेडी होणार आहे. तर सध्या सामान टेम्पो नेम्पून भरतान बिरतान काय बोलणार मेंबर?
काय नाही बोल, काय बोलू. आता मी बसेमध्ये सामान ठेवलंय. बस एकदम भारी आहे.
हा
जरा सामान आता जेवणाचं वगैरे भरतात.
हा
मस्त जरा बरं वाटलं, जरा बस वगैरे आलेली आहे. तर बघू पुढचा आता एन्जॉय.
पण मजा कशी होणार आहे मजा या ब्लॉग मध्ये?
मजा तर फुल होणार आहे.
नक्की मला तर मला शंभर टक्के माहिती फुल मजा होणार आहे, कारण की सगळे असे कॉमेडी आहेत ना या ग्रुपमध्ये, तुम्हाला समजायलाच पुढे जाऊन.
कोण नाही तर म्हणजे ते आता बोलू नाही शकत.
गाई चला ना चला ना, गाडी काय येत नाही, चला लवकर. सगळे फालुदा ग्रुपचे
आम्ही निघालो गणपतीपुळे.
ही आमची खरी लीडर, आमचा खरा लीडर हाच आहे.
कोणच्या थांबला तुम्ही? लीडर वरती थांबला काय कौशिक?
हो हो.
अरे लीडर कधीपासून येणार?
अर्चना अर्चना अर्चना. चला ना कडे, चला ना कडे.
एक तास बोला. हा
बाहेर बाहेरून लोक आलेले आहेत, चिखले बाग वरून खास.
आम्हाला काय चिपळूणला जायचंय, ती लोक आम्हाला गणपतीपुळे नेणार.
हा, चिपळूणला जायचंय म्हणून ए चिपळूणला जायचं म्हणून चिखले बाग वरून लोक आले.
हा हा
मला चिपळूण आला का?
उठवा.
आम्ही एम के कॉलेज काले चाल मधून आलेलो आहे.
कशाला? ए
हा
हा हा, या आम्ही कुठून? M K college.
M K college
काले चाल, चालीचं नाव काले चाल.
काले चाल चाल काले पण मनाने भोले.
काले चाल. हा समजा का कसा चला ना.
गणपती पुळे. चला ना, चला ना, चला ना.
काही बघा आमची बस, एवढी मोठी बस आहे आणि हे सगळं सगळं मेंबर आहेत, काका सगळे आहेत. फुल कॉमेडी होणार आहे.
आम्ही चाललो आता इकडे गणपतीपुळेला.
हा
आता बस निघतोय, ते येतात नाचतात जाऊन.
तुझा कॅरेक्टर काय आहे?
कॅरेक्टर बघू आता बसमध्ये समजेल, असं सांगून फायदा नाहीये.
हा काय, हा बरोबर बरोबर.
हा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
कोणला तुला काय आला? का? म्हणजे आपली ट्रिप कुठली आहे?
हा, गणपतीपुळे.
आपली ट्रिप गणपतीपुळे. मग गणपतीपुळेला काय बोलतात?
गणपतीपुळे.
गणपती
आले आले
आले आले आले आले.
एंट्री. तर चला काही आवरून सगळं फिरायला येईल आणि अजून बघूया कोण कोण आहेत, एक्झॅक्ट माहिती नाही. बसमध्ये आमचा एक ना कॉमेडी शो होणार आहे. कॉमेडी म्हणजे गणपतीपुळे पार्ट टू तुम्हाला दाखवतो बसमध्ये. तर बघा फुल मजा येणार आहे. तर जर केलं कॅरेक्टर तर मी तर करतील, नाही तर नाही तर तरी पण मजा येणार आहे शंभर टक्के. अरे पांड्या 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 पण आहे. नाव काय का?
गौरव.
गौरव. हे शेखरामा आता लवकर लवकर तुझ्या थांबलं
अरे हो यार, हे काय पहिल्या दिवशी
लग्नाच्या नंतरचे दिवस का? तिकीट जोडा
हा, जोडा जोडा.
हे बघा यांचा जोडा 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 बसणार आहे सगळं. नंतर तुम्हाला दाखवतो सगळ्यांचा.
तीन हजार शंभर मध्ये हिला दोन तिकीट, मला सहा तिकीट.
हा
साईज प्रमाणे
हैदराबाद.
कालू झालेला पक्का मावर ए विकू इथं पण मंगारीत बस. हाय गाईस, हे आमचा पालकाचा मेंबर आहे. एकच राहिला आठवार तुझ्या सगळे कानपर्यंत घेतील.
हा
हा शिलाराज आहे. हाय हाय शिलाराज आहे. मुख्य झालं मुख्य झालं.
यो कुकरे कुकरी कुकरी
ए सगळे मंगारी आहे. ए दोन शब्द दोन शब्द. ए
चला तुम्ही जावा पुढे.
काय नाही, आमचं इथे तिकीट आहे मंगारी.
तुम्ही कोणाला वाट देणार?
आम्ही वोट देणार. तुम्ही कोणाला देणार आधी मुकेश काका तुम्ही सांगा.
मला घालू झालाय.
चालू झालाय. ए राहू दे, तीन हजार शंभर मध्ये चार तिकीट. राहू दे राहू दे, आहे तिकीट. सीट खाली सीट खाली. ए किती सात हजार दोनशे मध्ये पाच तिकीट.
बोल.
इकडे इकडे इकडे.
एक दोन तीन
उमेश पुढे उमेश पुढे.
पाच.
हे संदेश काय
यो बघ माग आहे. हे बोल आता बोल.
काय लिहिली काय इथं ये.
ए आता बोल ना. यो बघ आईला तुझ्या नवऱ्याला बोल, तुझ्या नवऱ्याला बोल.
काय काय बोलू?
आता तुम्ही आता कुठला ठेवला ना,
हा नाही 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 काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय
आता नवऱ्याला नाही बोलत. संजना काय मजा काय?
इथे कोण नाही.
काय मग फुल मजा पालोदा बोलला तर मज्जाच मज्जा.
हा
शिलाराज शिला उभ्याच जाणार.
बाबा
शिलाराज आहे. हाय हाय जो कुछ बोलना है माइक में बोल. अरे शिलाराज ए माइक सोळा सतरा अठरा आणि तिथे जाऊन गाव अठरा झाला
यांची एक वेळ तारीख लागली ती म्हणजे सोळा सतरा अठरा
अठरा आणि तिकडे जाऊन गाव अठरा. असा आमचा लीडर बोललाय.
असं आहे काय?
लीडरनी बासला पण आणलाय बरोबर.
सरपंच उपसरपंच.
नवरा चाललाय माझ्या बिस्तारा घेऊन. एक एक घंटा. ए मीना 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 नंदा मीना ए मीना मीना ए मीना बस.
तर मित्रांनो रात्रीचे आता वाजले तीन आणि आम्ही जरा थांबलो इथं चाय बिगी पिऊसाठी. वॉशरूम बिशरूम थोडा करून वापस निघणार आहोत. तर बघूया थोडा काय चहा बिगी आपण मारूया इथं. चला कंटिन्यू राहा. चला मित्रांनो, मी आणि ओमक्या याने घेतलाय चहा आणि उम्या बी आहे. चहा पिऊन घेतो. चहा मागवलाय दुकानावरची. चला चहा पिऊन घेऊ.
तर मित्रांनो, मगाशी तुम्ही बघला की सीन किती भारी भारी होता. तेव्हा मी झोपलोच नाही, एडिट करत होतो अख्खा ब्लॉग. आणि आता उतरलो, अंग धुवायला आलो मी, अंग धुणार आहो. हे बघा घराबिरा बघ.
चहा बघायला चहा पितोय आता इकडं.
हा.
चला आता पुढे हॉटेल आहे, चहा पितो आता. एक तुम्हाला दाखवतो कसं चहा आहे चिपळूणचा.
आणि इथे येऊन असं म्हणजे गावाकडचा फील येते. हा, गावाकडचा फील.
गावाकडचा फील्ड आहे, कोलीवाडाच वाटतंय मला वाटतंय.
कुठं आहे का कोई?
परशुराम मंदिर.
परशुराम मंदिर.
हम्म.
पायऱ्या बिऱ्या आहेत, उतरूच्या पायऱ्या आहेत. चिपळूण
चिपळूण परशुराम मंदिर.
समोर मंदिर आहे खालती होते. हे बघा, हे बघा, स्पेशल चहा आलाय आणि आम्ही आता
आम्ही
मॉर्निंगच्या चिपळूण,
मॉर्निंगच्या चिपळूण
चिपळूणचा मॉर्निंगचा.
चहा घ्या.
चहा घ्या आता एक एक जण.
पितो आम्ही.
ताई ताईचा बी घे, तुम्ही युट्यूबला टीव्हीवर दिसणार,
हा,
इथं कल्याणमध्ये
टीव्ही वर दिसणार तुम्ही, मोबाईल मध्ये.
टीव्हीवर दिसणार तुम्हाला. आम्हाला
मोबाईल मध्ये.
तुमचा चहा पण दिसणार, तुम्ही पण दिसणार.
हा.
हा यो ये ना ब्लॉगर आहे. बघ चहाचा जरा गाईड कर, चहा दाखव आपली ना.
चला चहा पिऊन घेऊया.
जय मास्टर, जय नमक.
इसमें नमक जी का नाम क्यों लेगा? दे नंबर का नमक चाय पीने नमक.
तर मित्रांनो, आम्ही आता चहा बिगी पिऊन निघालो हॉटेल. इथं पण भारी भारी व्ह्यूज आहे बघा, बघायला फुल मजा येते. व्ह्यू उम्या कसा आहे उम्या?
एक नंबर व्ह्यू भारी आहे.
व्ह्यू भारी आहे ना? तर चला मित्रांनो, हा ब्लॉग इथंच एंड करतो, कारण की मोठा होऊन जाल. आणि आंघोळ बिंघोळ केली आम्ही, आता कपडे बिपडे घातले. आता नेक्स्ट ब्लॉग आपण या दिवसाचा चालू करणार आहोत, तर तो जाऊन पण ब्लॉग बघा आता तुम्ही, म्हणजे मी टाकत तवा तर बघा. चला, जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.